I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक तेरा जुलै, Ahmednagarमधील ठळक घडामोडी. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. जिल्ह्यात माझी लाडकी बहीण योजनेची विशेष मोहीम, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या सूचना. एसटी महामंडळ सज्ज, आषाढी वारीसाठी नगर जिल्ह्यातून रोज दोनशे चाळीस एसटी बसेस. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या मागण्यासंदर्भात शासन स्तरावरून कोणतीही कार्यवाही नाही, संघटनेचे सोमवारपासून काम बंद आंदोलन. महापालिकेतील एक्केचाळीस सफाई कामगारांना नियुक्तीपत्र, आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते पत्रांचं वितरण. मंगळवारी नगरमध्ये जिल्ह्यातील सर्वात मोठे महारक्तदान शिबिर, नगर जिल्ह्याच्या इतिहासातील विक्रमी रक्तपिशव्या संकलन करण्याचा निर्धार. पोलीस निरीक्षकांवर कारवाई करा, शेवगाव वकील संघाची मागणी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांना निवेदन. श्रीरामपुरातील बांधकाम कामगारांच्या प्रमाणपत्रावर ग्रामसेवकांचे सही व शिक्के मिळावेत, अन्यथा तीव्र आंदोलन, काँग्रेस पक्षाचा इशारा. श्रीगोंदे तालुक्यातील बनपिंपरी येथील एका हॉटेलमधून तीन महिलांची सुटका, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील पोलिसांची कामगिरी. संगमनेरच्या पठार भागात लव जिहाद सदृश्य घटना, मुलीचं अपहरण करून धर्मांतरण, हिंदुत्ववादी संघटनांचा निषेध मोर्चा. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलो नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.